कन्नड तालुक्यातील कोळंबी येथे वीज वाहक तारांच्या घर्षणाने ऊस जळून खाक झाल्याची घटना घडली असून शेतकऱ्यांचे अंदाजे 1,30,000 रुपयांचे नुकसान झाले. महावितरणाच्या तारांच्या शॉर्ट सर्किटने आग लागली असे शेतकऱ्यांनी सांगितले. तर नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. पिशोर येथून जवळच असलेल्या कोळंबी मंजरा, तालुका कन्नड येथील शेतकरी सुमनबाई भाऊसाहेब जाधव यांच्या गट नंबर 100 मधील ऊस शॉर्ट सर्किटमुळे आग लागून खाक झालाय. 1 मे रोजी दुपारी ही घटना घडली आहे. शेतमालक आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत जवळपास अर्धा एकर पेक्षा जास्त क्षेत्रातील 50,000 रुपयांचा ऊस जळून खाक झाला. शेतातील वीज महामंडळाच्या वीज वाहक तारांचे घर्षण होऊन ठिणग्या ऊसाच्या शेतामध्ये पडल्याने ही घटना घडली आहे. जाधव यांच्या शेताशेजारी असलेल्या अर्जुन देहाडे या शेतकऱ्याचे पत्र्याचे शेड तसेच 20 खतांच्या गोण्या यासह इतर शेती उपयोगी साहित्य असे एकूण 80,000 रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. गुरुवारी तलाठी भिवसने आणि राजू खडके यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. तर नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. Prakash Maint, MCN news, Pishor.